Thank you. भास्करांचा मुद्दा एक महत्वाचा आहे, लक्षात घ्या की आर्थिक
बरं का, बरं का प्रवीण, मला एक म्हणायचंय, तुमच्या दोघांचं प्रेम संबंध आहे, प्रेम आहे, लग्न झाले, सगळं झाले, हे ते तुम्ही एकमेकाच्या प्रेमात आहे, तू तेजस करतो मुलाचं करतो, ती मुलीचं करतो मुलाचं करते, दोघंही करतात.
हो
हे का करता तुम्ही? तुम्हाला माहिती हे रोल हे काय
दोघे नोकरीला आहे म्हणून. हा मुद्दा काय आहे, बायांनी शिकलं पाहिजे, नोकऱ्या केल्या पाहिजे, घरात नाही बसलं पाहिजे.
नोकऱ्या केल्या पाहिजे, मुलं सांभाळले पाहिजे, भांडे घासले पाहिजे, कालवण केलं पाहिजे.
हा, नाही तर मग तुम्ही आपलं हा सोयीचं आहे, घरातच ठीक आहे, काय फार हे नाही लागत, मग गडबड होते. त्यामुळे शिका, नोकरी करा, मग नोकरी केल्यानंतर तुमचे नवरे पण तुम्हाला समजून घेतील, असं भास्कर अण्णांचं म्हणणं आहे. त्यामुळे शिकायला आणि नोकरीला महत्व द्या. येस, तर आता महत्वाचं काय, शेवटाकडे येऊया. एक फक्त छोटासा मुद्दा सांगायचा आहे, तो आहे की ह्या विचाराला सुरुवात कशी झाली. आपल्याकडे धर्म, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या चौकटींमध्ये मुलींना शिक्षणाचाच अधिकार नव्हता. ते तुम्हालाही सगळ्यांना माहिती. तुमच्या पिढीतल्या अगदी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, सातवी पर्यंत शिक्षण गेलं. तर शिक्षणाला सुरुवात कशी झाली, काय झालं, तर ह्या स्त्री शिक्षणासाठी, महिलांच्या शिक्षणासाठी ज्यांनी आयुष्य अर्पण केलं अशा महात्मा जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्या सगळ्या आयुष्यभर केलेल्या कामातनं आज आपल्या मुलींना, आपल्या घरातल्या महिलांना शिकायला मिळतोय. त्या पायावरती उभा राहतात आणि नोकरी करू पाहतात, नोकरी करतात, त्याच्यामुळे त्या दोन पैसे कमावतायत, घरातल्या जबाबदाऱ्या घेतात. त्यामुळे पुरुषांच्या खांद्यावरतीचा जो अतिरिक्त भार होता आर्थिक, तो आता थोडा थोडा कमी व्हायला लागलाय. नाही तर मग सगळेच आर्थिक प्रश्न पुरुषांनी सोडवायचे, तर मग त्यांच्या खांद्यावरती ते ओझं होणार. त्यामुळं प्रियंका जशी नोकरी करू लागली, त्याच्यामुळे आता मला संधी घेता येते. म्हणजे काय की पुरुषांना पैसेच कमवायला लागल्यामुळे त्यांना त्यांच्या बाळासोबत वेळच घालवायला भेटत नाही ना, सारखं कामाला बाहेर धावपळ. तर त्यांच्या वाट्याला त्यांच्या बाळाचं, त्यांच्या मुलाचं प्रेमही आलं पाहिजे. सगळं प्रेम आयांनाच मिळून कसं चालेल बरं, जरा बापालाही पण पोरासोबत वेळ घालवायला मिळायला पाहिजे. त्यामुळं बायांनी थोडी आर्थिक जबाबदारी घेणं, पुरुषांकडे थोड्याशा घरातल्या जबाबदाऱ्या दिल्या, ती छान चालतंय असा आमचा अनुभव आहे. आणि याची सुरुवात कुठून झाली तर Mahatma Phule आणि सावित्रीबाई फुलेंनी. सावित्रीबाई फुलेंचं शिक्षण शून्य होतं. Mahatma Phule पहिल्यांदाच त्यांच्या घरात शिकलेले होते. तर फुलेंना, ज्योतिबांना असं वाटलं तर माझ्या बायकोनी पण शिकलं पाहिजे. त्यांनी बायकोला बसवलं, मुळाक्षर शिकवली, ती थोडीशी शिकली, मग अजून शिकत गेली, शिक्षिका झाली, मुख्याध्यापिका झाली. आणि त्या एकट्या बाईनी मग भारतातल्या सगळ्या महिलांच्या शिक्षणासाठी हे एवढं मोठं काम उभं केलं. तर त्या ज्योतिबांनी बाळाच्या जन्मानंतर आपण काय केलं पाहिजे याच्याविषयी बोलले, तेवढं वाचतो आणि मग आपण हे संपूयात. मग फक्त कल्याण दादा दोन गोष्टी सांगेल आणि मग आपण आपल्या महत्वाच्या खिचडीच्या कार्यक्रमाकडे वळूयात. तर यातला ज्योतिबांचा एक महत्वाचा मुद्दा असा आहे, ज्योतिबा काय म्हणतात ते फक्त मी वाचून दाखवतो.
ज्योतिबांनी सार्वजनिक सत्यधर्म नावाचं पुस्तक लिहिलं होतं. सार्वजनिक सत्यधर्मामध्ये सत्य काय आहे, प्रेम, अहिंसा आणि मग सत्याची चाड असणं अशा केंद्राभोवती त्यांनी बरीच मांडणी केली. त्यातलं त्यांनी जन्म झाल्यानंतरच्या गोष्टींवरती असं म्हटलं, त्यांना लक्ष्मण मनाजी नावाच्या एका व्यक्तीने असं विचारलं की या जगात मानव स्त्री पुरुषांस कन्या अथवा पुत्र झाल्याबरोबर त्यांस कसे वाटते, म्हणजे मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर काय वाटतं त्यांना? तर ज्योतिबा त्यावर म्हणतात, मानव स्त्री पुरुषांस कन्या अथवा पुत्र झाल्याबरोबर त्यांस आनंद होऊन उल्हास वाटतो खरा, परंतु ही त्यांची सर्वथैव चूक आहे. स्त्रीने अथवा पुरुषाने पूर्वी कमावलेल्या दुर्गुणांचा त्यांनी समूळ जर परित्याग केला नाही तर त्याचपासून जन्म पावलेल्या कन्यापुत्रांचा शेवट त्यांच्या सहवासाने फारच वाईट होणार. म्हणजे Mahatma Phule काय सांगतात की बाळ जन्माला आल्यानंतर आपण काय करावं, तर आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात, आपल्या एकूण व्यक्तिमत्वात जर काही चुकीच्या गोष्टी असेल तर आपल्या बाळाच्या निमित्ताने त्या काढल्या पाहिजे आपल्या वर्तनातनं, आणि आपण अधिक चांगलं झालं पाहिजे. अधिक चांगलं का व्हावं, कारण आपण अधिक चांगलं झालो तर आपल्याकडे बघून आपलं बाळही तसं होणार आहे. पण बाळाच्या जन्मानंतरही आपण आपल्यातले दुर्गुण जर काढले नाही तर आपल्याकडे पण आपलं बाळही तसंच होतं. तुम्ही बघितलं असेल आपल्या घरातला पुरुष जसा बोलतो तसंच लहान बाळ पाहतं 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 आणि तसंच बोलतं. म्हणजे जर आपल्या घरातला पुरुष जर प्रेमाने बोलत असेल तर तोही प्रेमाने बोलतो, पण चुकून जर आपल्या घरातल्या पुरुषाच्या तोंडातनं जर शिवी आली तर ते बाळ ते टिपतं आणि ते परत रिप्लाय करतं, मग ते लक्षात ठेवतं आणि आपल्याला परत शिवीच्या भाषेत बोलतं. तर ज्योतिबा काय सांगतायत की बाळ जन्माला आलं की ते आपल्याकडे बघून अनुकरण करणारे, शिकणारे, हे लक्षात घेऊन आपण आपल्या वर्तनातल्या चुकीच्या गोष्टी काढायच्या आणि अधिक चांगुलपणाकडे जायचं असं ते सांगतायत. पुढे त्यांना लक्ष्मणराव प्रश्न विचारतात, मानव माता पित्यांस मूल जन्मल्याबरोबर त्यांनी आपल्यातील पूर्वी असलेल्या दुर्गुणांचा जर समूळ परित्याग केला नाही तर त्यापासून त्यांच्या कन्यापुत्रांचे नुकसान होणार ते कोणते, नेमकं काय नुकसान होणार असं विचारतात. त्यावर ज्योतिराव म्हणतात, कारण आपण आपणा सर्वांच्या निर्मिकाने, निर्मिकाने म्हणजे काय, आपला किंवा ह्या सगळ्या निसर्गाची निर्मिती ज्याने केली तो कोण आहे आपण शोधतोय सगळे. प्रत्येक धर्मातले लोक त्यांच्या एका मूर्तीचं किंवा देवाचं नाव सांगतात, पण त्या सगळ्यांना Mahatma Phule निर्मिक म्हणतात. ज्यांनी ही पृथ्वी निर्माण केली, सजीव सृष्टी निर्माण केली, त्या निर्मिकाने मुख्य स्त्री व पुरुषास अतिपवित्र व अतिकोमल निर्माण केले आहे, हे त्यांच्या मुखचंद्रावरून सहज सिद्ध करता येतं. यास्तव मानव माता पित्यांमध्ये पूर्वी असलेला चोरी करण्याचा धंदा ते जर जागृत ठेवतील तर त्यांच्या कन्यापुत्रांच्या सद्गुणी होण्यास फारच अडचणी सोसाव्या लागतील. यास्तव एकंदर सर्व माता पित्यांनी आपल्या कन्या अथवा पुत्र झाल्याबरोबर आपल्यातील पूर्वीच्या दुर्गुणांचा सर्वतोपरी त्याग करून आपण सर्वतः सुचिरभूत होऊन आपल्या कन्यापुत्रांस सत्य सदाचरण रूपी मंगल स्नान जर घालणार नाही तर त्यांस लक्षावधी पाण्याच्या अंघोळ्या घातल्याने काय होणार. म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे की बाळ जन्माला आल्यानंतर तुम्ही त्याला दररोज कितीही आंघोळ घातली तर त्याचं शरीर स्वच्छ होईल पण त्याच्या वर्तनातली स्वच्छता होणार नाही. जर त्याला वर्तन चांगलं व्हायचं असेल, त्याला माणूस म्हणून चांगलं घडवायचं असेल तर आपण त्याला दररोज आपल्या वर्तनातनं, कृतीतनं चांगल्या गोष्टींचं स्नान घातलं पाहिजे, म्हणजे त्याच्यासमोर चांगलं वागलं पाहिजे तर तो चांगलं होईल, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी चोरीचं उदाहरण दिलं इथे की जर चोरी करणं हे तो जर दररोज पाहत असेल ते बाळ, तर त्याच्यासाठी बाबा किंवा आपल्या आजूबाजूचे लोक चोरी करतात म्हणजे चांगलं आहे, तर तो पुढे जाऊन चोरच होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे आपली जबाबदारी की त्याच्या पुढे अधिक जबाबदारीने वागणं. Mahatma Phule पुढे म्हणतात, अशा तऱ्हेने माता पित्यांनी स्वतः सत्य सदाचरणाने मंगल स्नान करून आपण आपल्या स्वतः आपल्या कन्यापुत्र अज्ञानी अर्भकात सत्य मार्गावर चालण्याविषयी जर प्रयत्न केला तर त्यांची मुले एकंदर सर्व मानव स्त्री पुरुषांस निसंशय प्रिय होतील. मुलांचा अथवा मुलींचा जन्म झाल्याबरोबर त्यांच्या कुळात जो सत्यदात्यांनी चुंबन घेऊन एकंदर सर्व इष्टमित्रांसह कुटुंबातील स्त्री पुरुषांनी शांतपणे सत्यास जीव धरून आपण सर्वांच्या निर्माणकर्त्याच्या कृपेविषयी मंजूळ स्वराने गायन करून एकंदर सर्व मानवांतील अंधू पंगजनांस आपल्या शक्तीनुसार सहाय्य देऊन सर्वांनी उल्हास आणि आनंद करावा. म्हणजे ते काय म्हणतायत की आपण बाळाच्या जन्मासोबत काही चांगलं कामही करू शकतो. ते चांगलं काम काय की चांगले हात, चांगले पाय, चांगले डोळे, आपलं संपूर्ण शरीर चांगलं असणं हे तसं दुर्मिळ आहे. आपल्याला सहज मिळतं तर आपल्याला त्याचं महत्व कळत नाही. त्याचं महत्व कधी कळतं, जर एखादं बाळ जन्मतः अपंग, अंध, त्याला जर काही अडचणी असेल तर आयुष्यभर त्याला त्या सगळ्या त्रासातनं जावं लागतं. तर Mahatma Phule म्हणतायत की ह्या आनंदाच्या सोहळ्याविषयी जर आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर ती आहे की अंध अपंग लोकांना तुम्ही मदत करू शकता या अशा आनंदाच्या क्षणी. पुढे ते म्हणतायत, यशवंतराव त्यांना प्रश्न विचारतो. हा महत्वाचं, बाळ जन्मल्यानंतर काय करावा? ज्योतिबा म्हणतात, कन्या अथवा पुत्र यांच्या नावाचा संस्कार, अन्नाचा संस्कार आणि शाळेचा संस्कार. म्हणजे बाळ जन्माला आलं तर त्याला पौष्टिक अन्न मिळालं पाहिजे आणि त्याला शाळाही मिळाली पाहिजे. म्हणजे अन्नानं त्याचं शरीर सदृढ होईल आणि शाळेने त्याची बुद्धी विकास होऊन तो अधिक प्रगती करू शकेल. शेवटचा प्रश्न आहे, यशवंतराव म्हणजे ज्योतिबांचा मुलगा त्यांना विचारतो, कन्या अथवा पुत्र यांच्या नावाचा संस्कार केव्हा करावा? ज्योतिराव त्याच्यावरती उत्तरतात, कन्या असल्यास तिच्या नावाचा संस्कार 12व्या दिवशी करावा आणि पुत्र असल्यास त्याच्या नावाचा संस्कार 13व्या दिवशी करावा. हे फक्त त्या काळी पाची बारी होत होती, तर मग ज्योतिबांनी काय केलं की मुलाचा आणि मुलीचा यांना स्वतंत्र दिवस दिला, 12वा आणि 13वा. आता त्यावेळेस आधुनिक विज्ञान असं सांगत होतं की 10-12 दिवसाचा आराम पुरेसा आहे, पण आता स्त्रियांचा लेबर पेन म्हणजे प्रसूती कळा ज्या येतात त्याच्यात जो त्यांना त्रास होतो, कॅल्शियम डिफिशियन्सी होते, हार्मोनल बदल होतात, त्याच्यात बाईला बरं व्हायला बराच काळ लागतो. त्यामुळे आत्ताचे डॉक्टर असं सांगतात की किमान बाळ आणि आईला 6 महिन्याचा विश्रांती मिळाली पाहिजे. तर ज्योतिबांचा विचार पुढे न्यायचा ठरला विज्ञानाच्या कसोटीवरती, तर आता इथं वाचवायचं ठरलं तर किमान 6 महिन्यांचा आराम द्यायला हवा असं आपल्याला समजून घेता येईल. कन्या अथवा पुत्र यांच्या नावाचा संस्कार करण्याच्या पूर्वी मानव माता पित्यांनी त्यांच्या मुलाचा जन्म होताच त्यांच्यामध्ये पूर्वीच्या दुर्गुणांचा परित्याग करून म्हणून त्यांनी संकल्प केला होता तो त्यांनी मनी दृढ धरून आणि आम्ही उभयंता कोणत्याही मानव प्राण्यांचा द्वेष करणार नाही, म्हणजे कुणाचाही द्वेष करणार नाही हा संकल्प घ्यावा. त्याच्यानंतर सर्वांबरोबर बहीण भावंडांप्रमाणे प्रेमाने वागण्याचा निश्चय करावा. मुलांस तेलाभ्यंग करून स्नान घालून वस्त्रे घालावीत. माता पित्याच्या सद्गुणाशिवाय मुलाच्या अंगावर रुपे, सोने, रत्ने वगैरेच्या कोणत्याच प्रकारचा मौल्यवान धातू, मौलिक दगडांचे अलंकार नसावे, कारण त्यांच्या अलंकारापासून मुलांच्या जीवास धोका मात्र आहे. म्हणजे काय का फुले ज्योतिबा असं म्हणतात की तुम्ही त्यांच्या अंगावरती अनुकुचीदार ज्याला धार अशी दागिने जर घातले तर लहान बाळ कान ओढतं, कान उघडून येतात किंवा कधी कधी कपड्यातच अडकतं, मग त्याला बाळालाच इजा होते. त्यामुळं तुम्ही सोनं नाणं याचे दागिने देण्यावर भर देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या वर्तनातनं त्याला चांगले गुण देण्यासाठी ते अलंकार, म्हणजे चांगले गुण हेच अलंकार देण्यासाठी जास्त प्रयत्न करा. बाळासाठी त्याच्या घडत्या वयात हेच महत्वाचं आहे असं ते अधोरेखित करतात. आणि शेवटी ते असं म्हणतायत की त्यांच्या अलंकारापासून सद्गुण अलंकारांपासून मुलासह एकंदर सर्व मानवांस सुजांसारखा लाभ होणार आहे. घरातील स्त्रियांनी पुरुषांच्या मदतीने मुलांच्या नावाचा संस्कार करून त्यास पाळण्यात घालून निर्मिकाचे आभारस्तुती गावी. मुलाच्या मातृत्वाच्या मातुश्रीच्या स्थानात दूध पुरते असल्यास मुलास 6 महिन्यांच्या आत कोणत्याही प्रकारचा अन्न संस्कार करू नये. ज्योतिबा त्यावेळी सांगतात 1800च्या काळात जेव्हा विज्ञानही त्याच्याही मर्यादा होत्या, त्या काळात ते सांगतायत की 6 महिन्यापर्यंत बाळाला दुसरं काही देऊ नये, फक्त आईचं दूध द्यावं. आणि पुढे ते म्हणतायत शेवटी की कन्या अथवा पुत्रास थोडे थोडे बोलता येऊ लागल्याबरोबर तीच त्यांना त्याच्या आईने स्वतः लहान लहान वाक्य त्यास बोलावयास लावून त्याचकडून मुळाक्षरे मात्र खेळता खेळता पाठ करवावी. पुढे 5 वर्ष लागताच त्यास शाळेत पाठवण्याची सुरुवात करावी. पंतोजी मात्र कळवळ्याचा असून तो भाडोत्री स्वार्थ साधू व आपमतलबी कल्पित धर्माभिमानी नसावा. म्हणजे काय की बाळ थोडंसं मोठं झालं की स्पष्ट शब्दात बाळाशी गप्पा माराव्यात, म्हणजे तुमच्या गप्पा ऐकून ते शब्द शिकेल आणि बोलायला शिकेल. आणि शेवटी ते म्हणतात पंतोजी, पंतोजी म्हणजे शिक्षक. शिक्षक निवडताना फार काळजी घ्या. शिक्षक हा आपमतलबी नसावा, त्याला फक्त त्याच्या पगाराची काळजी नसावी, त्याला त्याच्या पुढे बसलेल्या त्या मुलांची, त्यांच्या भविष्याची काळजी असावी असे शिक्षक निवडा आणि त्यांना चांगलं शिक्षण द्या, असं ज्योतिबा सांगतात. तर ह्याच विचाराने आम्ही काहीशा वेगळ्या वाटा निवडल्या, त्यातल्या काही तुम्हाला आवडतील, काही नाही आवडणार. काळाच्या कसोटीवरती अजून 40-50 वर्षांनी परत आपण भेटल्यावरती याच्यावरती चर्चा करू. पण तुम्ही आमचे वेगळे विचार ऐकून घेतायत, समजून घेतायत, काही मत पटत नाही ते पोहोचवतात, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. आता फक्त शेवटी कल्याणदादाला विनंती करतो की त्यांनी यावं आणि या सगळ्या कार्यक्रमाचा समारोप करून आपल्या सगळ्यांशी बोलावं, गप्पा मारावं.